Rashtrawadi Congress, Congress I, शेतकरी कामगार पक्ष, RPI Kawade गट, गवई गट, सायवे गट, खोब्रागडे गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना व मित्र पक्षांचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांच्या शिरूर तालुक्यात आज प्रचार दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यमान खासदारांनी विकास कामांच्या संदर्भात अनेक आश्वासने दिली. यापैकी कैमुडीचं पाणी आणणार हे पण त्यांनी आश्वासन दिलं होतं, मात्र पाण्याचं सोडा दिलेल्या आश्वासनांपैकी एकही आश्वासन खासदारांनी पाहिलं नाही. आता आम्ही कैमुडीचं पाणी आणणार म्हणजे आणणारच आणि त्यासाठी आता परिवर्तनाची वेळ आली आहे, तुम्ही त्यासाठी सज्ज व्हा असं आवाहन विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी यावेळी केलेलं पाहायला मिळतं. पुणे-नाशिक रेल्वे महामार्गावरील 40 गावे वगळण्यात आलेल्या या गावांचा विकास खुंटला, हा करंटेपणा खासदारांनी का केला असा थेट प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस व महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खासदार आढळराव पाटील यांना विचारला. लोकसभा निवडणूक प्रचारानिमित्त पाबळ येथे मतदारांशी ते त्यावेळी बोलताना केलेला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ केंदूर या ठिकाणी आयोजित केलेल्या सभेत वळसे पाटील बोलत होते. या प्रसंगी उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, मांगलदास बांदल, माजी आमदार काकासाहेब पलांडे, मानसिंग पांजुंदकर, रेखाताई बांदल, स्वातीताई पाचुंदकर, दौलत पराड, प्रमोद पराड, मीनाताई साकोरे, सरपंच वंदना ताटे, उपसरपंच योगिता साकोरे, सूर्यकांत थिटे, शहाजी साकोरे, बाबुराव साकोरे, दीपक साकोरे, ताथवडे दादा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. दरम्यान प्रारंभी केंदूर ग्रामस्थांनी बाजार येथे हनुमान मंदिर दरम्यान घोडे बैलगाडा यांच्या लवाजम्यात भव्य मिरवणूक काढली. ग्रामदैवत केंद्राई मातेचं दर्शन घेऊन डॉक्टर कोल्हे यांच्या सभेला सुरुवात झाली. यावेळी बोलताना डॉक्टर कोल्हे म्हणाले की 2014च्या निवडणुकीत जी आश्वासने दिली त्यातली पूर्ण काहीच केली नाहीत, म्हणून आता जाती जातीत भांडणं लावून भावनिक मुद्दे पुढे करून मत मिळवण्याचा डाव शिवसेना भाजपचा आहे. तरुणांना रोजगार नाही, परंतु या तरुणांमध्ये अफाट शक्ती असते. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांनी तरुण वयातच स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, ते अस्तित्वात आणलं. त्यामुळे आजचे तरुण हे परिवर्तन घडवतील, स्वराज्यासाठी मला संधी देतील. लोकसभेच्या निवडणुकीत रोजगार, उद्योग, शेतीसारख्या विकासाच्या प्रश्नांवर चर्चा होणं अपेक्षित आहे. मात्र प्रधानमंत्री मोदी व त्यांचे नेते या प्रश्नांवर न बोलता भावनिक मुद्द्यांवरती बोलत आहे. शरद पवारांवरती वैयक्तिक टीका करत आहे. आज शेतकरी आनंद आहे का? दुधाला भाव मिळतोय का? केंद्र असो वा राज्य, सगळीकडे शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. त्यामुळं आम्हाला साथ द्या असं आवाहन डॉक्टर अमोल कोल्हेंनी यावेळी केलं आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंच्या रूपानं आपला आवाज संसदेत घुमू द्या असंही वळसे पाटील यांनी आवाहन उपस्थित सगळ्यांना केलेलं पाहायला मिळतं. सहसंपादक Rupesh Sapode, Maharashtra news live, Kendur.
बारीच्या डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे गाव आहे, नारायणगाव तालुका.
जुन्नर, जुन्नर, जुन्नर. धन्यवाद, धन्यवाद.
इतिहासात 350 वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे जाताना ज्यांनी खिंड लढवली ते 300 बांधल होते. 350 वर्षांनंतर मंगलदास अप्पांच्या रूपाने एक तशीच खिंड पुन्हा लढवतोय ते मंगलदास अप्पा बांदल, मानसिंग भैया पाचुंदकर, प्रकाश बापू पवार, काकासाहेब परांडे, इतर सर्व मान्यवर. दत्ताभाऊ, तुम्ही बोलताना एक गोष्ट इथून दिसली, तुम्ही बारी पुकारली आणि पलीकडे बैलानच कान टवकारले. जर बारी पुकारल्यानंतर बैल सुद्धा कान टवकारत असतील तर ज्यांनी आपल्या काळजात ही शर्यत एवढी वर्ष जपली आहे त्या माणसांनी कंबर कसली नाही तर नवल वाटलं पाहिजे. सगळीकडे फिरतोय, आता बारी बसणार म्हणून केंदूरकरांनी ठरवलं काय,
अमोल कोल्हेशिवाय पर्याय नाही.
हा तुमचा सगळ्या माता भगिनींचा विश्वास आहे. आई केंद्राई मातेचं दर्शन घेताना आईला तेवढीच विनंती केली. संपूर्ण मतदारसंघात फिरत असताना माझ्या माता भगिनी, माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, माझे